मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या हजारो प्रशिक्षणार्थ्यांनी नोकरीत कायम करण्याच्या मागणीसाठी थेट सांगलीमध्ये कृष्णा नदीच्या काठावर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. हे आंदोलन हभप तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालं असून राज्यातील विविध जिल्ह्यातून आलेले पुरुष व महिला कर्मचारी मोठ्या संख्येने उपोषणात सहभागी झाले आहेत. सरकारने पूर्वी या कर्मचाऱ्यांना कायम करण्याचे आश्वासन दिले होते, मात्र आता त्याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. सरकारच्या या धोरणामुळे 1.5 लाख कर्मचारी बेरोजगार होतील अशी चिंता आंदोलकांनी व्यक्त केली आहे. त्यामुळेच न्याय हक्कासाठी कृष्णामाईच्या साक्षीने आंदोलन सुरू करण्यात आले आहे. जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही कृष्णाघाट सोडणार नाही असा निर्धार तुकाराम बाबा महाराज व आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
माझं नाव अर्चना सीताराम कोंडेकर, राहणार पेडगाव, तालुका सिंदेवाही आणि जिल्हा चंद्रपूर. मी कळमगाव गन्ना इथे जिल्हा परिषद शाळेत शिक्षक प्रशिक्षणार्थी म्हणून काम करत आहे आणि आमचं हे आंदोलनाचं एकच म्हणजे माध्यम आहे की आम्हाला तुम्ही 11 महिन्याचं जेव्हा प्रशिक्षण दिलं तर तुम्ही आम्हाला तिथे स्थायिक ठेवा, आम्हाला इकडे तिकडे वन वन फिरवू नका, कारण तुम्ही आमच्या पोटाची भाकर तोंडाजवळ आणली आणि आता ती भाकर तुम्ही हिसकावून घेता. याबद्दल सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना खंत वाटत आहे, कारण आजपर्यंत जे प्रशिक्षणार्थी इकडे तिकडे कुठेही 20,000 30,000वर काम करत होते, पण ते हे शासनाचं काम आहे म्हणून त्यांनी ते हातचं काम सोडून ते जेव्हा या प्रशिक्षणात आले तर त्या प्रशिक्षणार्थ्याच्या गरिबाच्या पोटाची भाकर सरकार तुम्ही छिनू नका, एवढीच आम्हाला नम्र विनंती आहे. आणि आमचा हा आंदोलनाचा इथे कृष्णामाई घाट इथे जेव्हापर्यंत तुम्ही आम्हाला GR देत नाही तेव्हापर्यंत आम्ही इथे उठणार नाही. आमच्यासोबत आमचे तुकाराम बाबा महाराज हे प्रतिनिधी आहेत आणि ते आमचे प्रतिनिधित्व करत आहेत, त्यांना आम्ही साथ देतो.
नमस्कार, माझं नाव आमिया अब्दुल्ला देसाई, मी मिरजेची आहे. माझी आस्थापना कसबे डिग्रज शेतीशाळा म्हणून आहे, त्यात मी कृषी सहाय्यक म्हणून रुजू आहे. तर आम्ही सर्व जे प्रशिक्षणार्थी आहेत, आमच्या मागण्या आहेत की 11 महिने झालेत आम्हाला पूर्ण, ह्याच्या पुढे आमचं काय आहे, आम्ही काय करू शकतो, परत आम्ही बेरोजगार होणार, समाजाला आम्ही काय तोंड दाखवणार, याच्या वतीनं आम्ही सगळे इथं कृष्णामाई घाटमध्ये आम्ही आंदोलन करण्यासाठी बसलेलो आहे. उपोषण करण्याचं आमचं सुरू आहे. तरी आमचे सर्व प्रतिनिधी वेगवेगळ्या जिल्ह्याचे इथे आलेले आहेत, तरी आम्ही आमचं आंदोलन कधीपर्यंत होईल याची काय आम्हाला नाही आहे. जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही इथं बसलेलो आहे उपोषण करता.
काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या हे आहेत की आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्यावा किंवा आहे त्या ठिकाणी आम्हाला रोजगार करून द्यावा.
हेच आमच्या मागण्या आहेत. आम्ही 10,000 पेमेंटमध्ये किती पण असू दे, काय पण असू दे, आम्ही ते करायला तयार आहेच. आम्ही शासनाचं काम अडवत नाही. आम्हाला गरज आहे कामाची, म्हणून आम्ही इथं उपस्थित आहे. आम्हाला काम द्या, आम्हाला ते स्थायी स्वरूपाचं रोजगार द्या. कधीपर्यंत आम्ही असं बेरोजगार होऊन प्रशिक्षणार्थी ती फिरणार? आम्ही बेरोजगार आहेच ते आहे, प्रशिक्षण बेरोजगार ती रोजगार म्हणून कधीपर्यंत फिरणार प्रशिक्षण घेऊन पुढे? याचा विचार सरकारने घ्यावा अशी सरकारांना आमची विनंती आहे कळकळीची.
आज तुकाराम बाबाच्या नियोजनाखाली तुम्ही कशा पद्धतीने आंदोलन केलं?
आम्ही तुकाराम बाबा महाराजांच्या आंदोलनाखाली सगळ्यांनी एकत्रित येऊन वेगवेगळ्या जिल्ह्याच्या वेगवेगळी आणि जे प्रतिनिधी आहे सगळे इथे येऊन एकत्रित येऊन आम्ही आमच्या मागण्या सरकारपुढे ठेवू.
आजचं नेमकं आंदोलनाची पार्श्वभूमी काय आहे आणि तुम्ही काय करणार आहे?
आणि किती दिवस बसणार आहे आणि काय मागण्या?
मुख्यमंत्री युवा कार्य परिषद महाराष्ट्रातील लाडके भाऊ ही योजना माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून सुरू झाली होती आणि त्याच अनुषंगाने आता जर बघितलं तर 6 महिने त्या ठिकाणी त्यावेळेस मुदतवाढ मिळाली होती. त्यानंतर 5 महिन्याची मुदतवाढ माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून प्राप्त झाली होती. पण बघता बघता 11 महिन्याचा कार्यकाळ संपत आलेला आहे. मग 11 महिन्यानंतर पुढं काय हा सवाल विचारण्यासाठी 14 तारखेला मी मुंबई आझाद मैदानावरती आंदोलन केलं होतं. त्यावेळेस त्या ठिकाणी आम्हाला सकारात्मक दृष्टीतून प्रतिसाद भेटला नाही किंवा तिथं जे सहकार्य पाहिजे होतं ते त्या ठिकाणी प्राप्त झालं नाही. म्हणून आमचे माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब आम्ही 11 महिन्यानंतर पुढं करायचं काय हा न सुटणारं कोडं आहे. आणि आम्ही एवढी मुलं आज माझ्या पाठीमागे बसलेले बघितलं असतील की फक्त हे प्रमुख आहेत, हे संख्या नव्हे, प्रत्येक जिल्ह्यातले फक्त प्रमुख आहेत, तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष किंवा गटवाईज ग्रामपंचायत विभागामधले, जिल्हा परिषद विभागामधले, शाळेतले विभागामधले जे प्रमुख आहेत तेच ह्या ठिकाणी आता उपस्थित आहेत. जर समजा सरकारने आमच्याकडे दखल जर नाही घेतली किंवा आमची विचारपूस नाही केली तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातली 36 जिल्ह्यातली मुलं मोठ्या संख्येनं अजून ह्या ठिकाणी मी अमर उपोषण कृष्णामाईच्या घाटावरती करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आजपासून जेवण त्याग आंदोलन ह्या ठिकाणी मी कृष्णामाईच्या घाटावरती मंडप मारणार नाही. पाऊस, ऊन, वारा जे आहे त्याला समोरे जाऊन फक्त मी एकटा ह्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे आणि मला पाठिंबा देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येतून महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यात फक्त तरुण, मी बाकी जे मुलं आहेत ते प्रमुख आहेत त्यांनाच हे या ठिकाणी उपस्थित राहायला आले आहेत. मी उगं येऊ नका, कोणी कोणाची गरज नाही देखील सांगत असताना देखील तुम्ही बसताय तर आम्ही म्हणून येतात. पण माझी ह्या माध्यमातून विनंती आहे सरकारना की आपण काही करा, कसंही करा, पण ह्या मुलांनी 11 महिन्यानंतर पुढं काय, ह्या मुलांनी रोजगार आहे त्या ठिकाणी मिळणार की नाही मिळणार, किंवा जे तुमच्याकडे पत्र प्राप्त आहे त्या पत्रामध्ये 11 महिन्यानंतर हे पत्र कुठेही ग्राह्य धरलं जाणार नाही. मग 11 महिन्यानंतर ह्या मुलांनी नेमकं करायचं काय, यासाठी हा न सुटणारं कोड आहे, मुलाच्या आयुष्याशी खेळायला आहे. माझी सरकार मायबापाला विनंती आहे, जशी लाडकी बहीण योजना चालू आहे तसं लाडका भाऊ योजना जी आहे या मुलांना 6,000, 8,000 आणि 10,000 ह्या मुलांना कामाची गरज आहे. एकीकडं तुम्ही जे प्रमाण रिटायर झालेले आहेत त्या शिक्षकांना परत तुम्ही कामावर घेताय, त्या लोकांना पुन्हा कामावर बोलताय, त्या लोकांना पेन्शन देताय, त्या लोकांना 20,000 देताय. माझ्या पोराला फक्त 10,000 पगार द्या आहे त्या ठिकाणी कायमचं स्वरूपी रोजगार त्यांना उपलब्ध करून द्या, ही मागणी ह्या ठिकाणी माझी आहे.